हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
व्हिडिओ पाहताच लगेच कराल इतकी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. चला सुरुवात करूया. त्यासाठी इथे कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. कढईमध्ये तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरीसुद्धा छान तडतडून द्यायची, त्यानंतरनं जिरं घालायचं. बघा जिरंसुद्धा छान फुललं की यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. आता कढीपत्तासुद्धा छान असा परतला गेला आहे तेलावरती. यामध्ये भरपूर कट केलेला कांदा घालायचा. तुम्हाला ही रेसिपी जितक्या जणांसाठी करायची आहे ना तितके कांदे घ्यायचे, म्हणजे प्रत्येकाच्या वाट्याचा एक एक कांदा, अशा पद्धतीने तुम्ही क्वांटिटी ठरवू शकता. बघा इथे मी दोन मोठ्या साईजचे कांदे कट करून घेतले होते. आता ते आपल्याला छान असे परतवून घ्यायचे. त्यानंतरनं यामध्ये थोडीशी हळद घालायची. सोबतच यामध्ये मी मॅगी मसाला घालणार आहे. मॅगी मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते, आवर्जून घाला. बघा आता मॅगी मसाला घातला की आपण हे सर्व पुन्हा छान असं परतून घेऊया. इथे मी तेलावरती मसाले काही सेकंद परतून घेतले. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची हे मिक्सरला वाटून घ्यायचे आणि ते घालायचे. बघा हे वाटताना सुरुवातीला मिरची आणि लसूण वाटा, त्यानंतर त्यात शेंगदाणे घाला आणि पुन्हा फिरवा. शेंगदाण्यांची पावडर करायची नाही आहे, थोडे ओबडधोबड असे शेंगदाणे आपल्याला वाटून घ्यायचे. एक प्रकारे आपण शेंगदाण्याची चटणी करतो ना त्या पद्धतीने शेंगदाणे, लसूण आणि मिरची वाटून घ्यायची. सर्व छान मिक्स करून घेतलं की यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचे. बघा आता हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया. अशा पद्धतीने मीठ सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. तरी ते मी छान सर्व मिक्स करून घेतले, पाहू शकता. मध्ये मध्ये असं कंटिन्यू हलवत दोन तीन मिनटं हे छान परतून घ्यायचं. आधी मी शेंगदाणे भाजून घेतले होते त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. जर तुम्ही शेंगदाणे भाजले नसेल तर तुम्हाला परतायला जास्त वेळ लागू शकतो. वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालायची. एक दोन ते तीन मिनिटांनंतर मी यामध्ये कोथिंबीर घातली आहे आणि सर्व हे छान एकजीव करून घेते. गॅस बंद करायचा आहे. बघा आपली छान अतिशय चविष्ट आणि झटपट तयार होणारी कांदा शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी आजची ही झटपट आणि सोपी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा. उद्या भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.